आपण या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये जे जळगाव शहरालगतच असलेलं आहे Jain Hills, या जैन हिल्सवरती एक शेती असा महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांसाठी आपल्यासमोर या ठिकाणी जे आयोजकमधील जी टीम आहे तर ती आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. साहेब, या ठिकाणी जे शेतकरी येणार आहेत तर त्यांना आपण काय असं मार्गदर्शन करणार आहे, त्यांच्यासाठी काय महत्त्वाची अशी गोष्ट आपण सांगणार आहात आणि या शेतकऱ्यांना आपण काय असे आवाहन करणार आहात?
मी निश्चितपणाने शेतकरी बंधूंना हे सांगू इच्छितो की शेती ही परवडणारी नाही असं अजिबात नाही. समस्या जरूर आहे, पाण्याच्या समस्या आहे, मजुरांच्या समस्या आहे, वातावरणाच्या समस्या आहे, पण प्रत्येक गोष्टीला पर्याय पण आहे, सोल्युशन पण आहे. म्हणजे जर आपल्याकडे पाणी कमी असेल, बरोबर, तर आपण जैन स्वीट ऑरेंजसारख्या पिकाकडे वळावं, ज्या पिकाला उन्हाळ्यामध्ये पाणी कमी लागतं, ज्याचा बहार कुठला घ्यायचा हे आपल्या हातामध्ये असतं का नाही. आपल्याकडे पाणी नाही, उन्हाळ्याचं बहार घेऊ नका, मृग बहार घ्या. म्हणजे फेब्रुवारीला विहिरीचं पाणी कमी होण्याच्या आधी त्या मोसंबीची कापणी झालेली असेल, बरोबर. तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, सीताफळासारखं पीक आहे. आज आपण पाणी कमी आहे म्हणून कपाशी करतोय, मका करतोय, सोयाबीन करतोय. हे जीवन जगण्याचं साधन आहे, जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं साधन नाही आहे का नाही. आणि म्हणून हॉर्टिकल्चरमध्ये आर्थिक रिव्होल्युशन आणण्याची क्षमता ही फळबागायतामध्ये आहे. आणि म्हणून मी आनंदाने आपल्याला सांगू शकतो की भारत देशामध्ये गेल्या 30 वर्षामध्ये नवतंत्रज्ञानाने जे फळबागायतामध्ये प्रगती झाली, आज आपला देश म्हणजे 300 मिलियन मेट्रिक टन फळाचं उत्पादन करतोय आणि 270 मिलियन मेट्रिक टन अन्नधान्याचं उत्पादन करतोय. आणि म्हणून आपल्याला कोरडवाहू फळ पिकं, उदाहरणार्थ सीताफळ असेल, आपण सीताफळाकडे गेलं पाहिजे. कमी पाण्याचं पीक आहे. आपल्याकडे समजा पाणी पाऊस पडल्याच्या नंतर शेतीमध्ये पाणी येत असेल, विहिरीला पाणी येत असेल, बरोबर, आपण जैनच्या पांढऱ्या कांद्यासारख्या पिकाकडे गेलं पाहिजे. विहिरीला पाणी आलं, नोव्हेंबरमध्ये कांदा लावला, तो आपण फेब्रुवारीच्या एंडिंगला हार्वेस्ट केला, बरोबर, म्हणजे दोन पैसे शाश्वत आपल्याला त्याच्यातनं मिळू शकतात. तिसरी गोष्ट, आपण शेततळ्यासारख्या विषयाकडे आपण बघितलं पाहिजे. आणि मी आपल्याला शेतकरी बंधूंसाठी एक उदाहरण पण देऊ इच्छितो. आपण जेव्हा अजिंठ्याचा घाट चढता त्यावेळेस त्या ठिकाणी 20 गुंठे, 10 गुंठे, 30 गुंठे अशी मल्चिंगवरती आपल्याला मिरची लावलेली दिसते आणि 30 गुंठ्याची मिरची सुद्धा 3 लाख रुपये देऊन जाते, बरोबर. तिला पाणी किती लागतं? तुम्ही दररोज अर्धा लिटर पाणी दिलं तर 2500 लिटर पाणी प्रति एकर प्रति दिवस.
इतक्या कमी पाण्यावर मिरची येते, मल्चिंग त्याला असतं. म्हणून high value crop, less water required crop, बरोबर? म्हणजे पाणी कमी पण पिकाची व्हॅल्यू जास्त, मालाची व्हॅल्यू जास्त. अशा विषयाकडे आपल्याला जाणं गरजेचं आहे. ज्या शेतकरी बंधूंकडे पाणी कमी आहे त्यांनी मार्च महिन्याची केळी लावावी. फक्त झाडाला 3 महिने 10 लिटर दररोज पाणी द्यावं. ज्यांच्याकडे 10 एकर शेती आहे त्यांनी 1 एकराचं शेततळ करावं, 1 कोटी लिटर पाणी साठवावं आणि 5,000 केळीची रोपं लावावी. किती पाणी झालं दिवसाला? 50,000 लिटर. 12 लिटर दिलं 60,000 लिटर, महिन्याला 18 लाख लिटर, 3 महिन्याला 54 लाख लिटर, तरी 45 लाख लिटर पाणी शिल्लक राहील. परंतु अशा पद्धतीचा विचार आपल्याला करावा लागेल. पाटपाण्याची शेती आता विषय राहिला नाही, बरोबर? कापूस असेल, मका असेल किंवा गहू असेल, क्षेत्र दुप्पट करायचं असेल तर आपल्याला मायक्रो इरिगेशन, ठिबक सिंचन सारखं प्रभावी आणि आधुनिक साधन वापरावं लागेल. त्याच्यासोबत अन्न घटकाचं व्यवस्थापन अचूकरित्या करावं लागेल. तुम्ही आपण सगळ्यांना अन्न घटकाची आवश्यकता आहे. ड्रीपचा उपयोग फक्त पाणी देण्यासाठी नाही आहे. पाणी देत असताना पाण्याच्या सोबत अन्न घटकाचा पुरवठा झाडाला वाढीच्या अवस्थेनुसार मिळाला तर त्या पिकाच्या उत्पादनात 1.5 पटीची वाढ खात्रीने आहे. म्हणजे पाटपाण्यावर 25 किलो मका येणार असेल तर ठिबकवर 35 किलो येईल यात शंका नाही. पाण्याचं योग्य नियोजन करा, पाण्याची साठवणूक करा. म्हणजे मोठे भाऊ भवरलालजी जैन नेहमी असं म्हणत होते की पाणी अडवणं, पाण्याचं संवर्धन करणं, पाण्याची निर्मिती करणं आणि पाण्याचा कार्यक्षम वापर करणं हा आपल्या जीवनाचा भाग झाला पाहिजे. तर शेती आणि शेतकरी हा पाण्यामध्ये समृद्ध होईल आणि कोरडवाहू पीक पद्धतीकडनं आपण हॉर्टिकल्चर, ज्याला पाणी कमी लागते, अशा फळपीक पद्धतीकडे जाऊ शकू आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये उत्कर्ष होऊ शकेल, असं मला तंत्रज्ञानामुळे खात्री वाटते. असं आपला
शेतकऱ्यांनी भेट द्यावी.
महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे की 10 डिसेंबरला जैन हिल्सवरचा कृषी महोत्सव सुरू झाला आणि तो 14 जानेवारी 2024 पर्यंत आहे. आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेचं स्थान म्हणजे पांडुरंगाची विठुरायाची पंढरी आणि आपण वारीला जातो. आपल्या देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या श्रद्धेचं स्थान म्हणजे जैन हिल्सवरील ही पंढरी आहे शेतीची आणि शेतीच्या तंत्रज्ञानाची, असं मी मानतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या महोत्सवामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे, कारण इथं आपल्याला केळीच्या 6 जाती आहे. या ठिकाणी आंबा आहे, चिकू आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, ॲपल आहे, आवोकाडो आहे, प्रोटेक्टेड कल्टिवेशनची शेती आहे, ठिबकवरचा कांदा आहे, गहू आहे, सोयाबीन आहे.
ऊस आहे, त्याप्रमाणे पपई आहे, अद्रक आहे, हळद आहे, मिरची आहे, टोमॅटो आहे, हवेतले बटाटे आहे, ज्याला एअर आलू आपण असं म्हणतो, ॲटोमेशन आहे, ठिबकचे वेगवेगळे प्रकार आहे आणि शेतीला लागणारी प्रत्येक गोष्ट, ज्याला आपण शेतीचा बस्ता असं म्हणतो का नाही, असा बस्ता बांधायला आपण या महोत्सवामध्ये यावं असं आपल्या सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो. कारण इथून येऊन जे ज्ञान आपण घेऊन जाणार आहे, seeing is believing, learning by doing. डोळ्याने बघा आणि विश्वास ठेवा, करा हाताने आणि प्रॅक्टिस करून शिका, या तत्वावर या महोत्सवाचं आयोजन आहे. या 2000 एकर क्षेत्रामध्ये हे सगळं उभारलेलं आहे. लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन सगळे या ठिकाणी आहे. कोरडवाहूपासून तर बागायतदारापर्यंत, केळीपासून तर द्राक्ष बागायतदारापर्यंत, स्ट्रॉबेरीपासून तर ॲपल उत्पादकापर्यंत प्रत्येक प्रकारचं quality planting material Jain hi tech plant फॅक्टरीच्या माध्यमातून मोठी 300 एकराच्या पॉलीहाऊसेसमध्ये आपण हे काम करतो. हे सगळं आपण यावं, बघावं. जगातली सगळ्यात मोठी टिश्यू कल्चर लॅब, जगातलं सगळ्यात मोठं टिश्यू कल्चरचं हार्डनिंगचं सेंटर, हे सुद्धा आपण या ठिकाणी येऊन बघावं. असा हा आपल्या शेतकऱ्याच्यासाठी खऱ्या अर्थाने हा मेळा आहे, पांडुरंगाचा मेळा आहे असं आपण सगळ्यांनी मानावं. आपल्या स्वागतासाठी आम्ही या ठिकाणी तत्पर आहोत. खूप खूप धन्यवाद.